आम्ही निघलो होतो सकाळी 4 वाजता. तर 4 वाजता झोप खुलली तर 4 वाजता निघलो होतो. आणि तो बघू शकता, पूर्ण रोड एकदम सुनसान आहे. तर जो ब्लॉग अपलोड होणं झालेला आहे तो नक्की पूर्ण एंडिंगपर्यंत बघा, तर तुम्हाला कळेल की मी एका दिवसात सगळं सामान कशी पॅक केली, सगळं काही रात्रभरात केलेलं आहे. आणि रात्री फक्त 2 ते 3 तास झोपलेलो होतो आणि मग लगेच निघालो झोप उघडली तर.
हे बघा मित्रांनो, आता आम्ही झोपून उठलेलो आहो, झोपलेलो होतो. आता RTOने पकडलेला आहे, पप्पा गेलेले आहेत RTO पाहायला. टिकली पण गेली माझी, आले पण. झोपून होतो ना आम्ही इथं. Good morning.
Temperature बहुत वाढत आहे साला रे गाडीचा.
रुद्रा, रुद्र, पप्पा झोपले ना? झोपले पप्पा, झोपू दे थोडा वेळ. आम्ही जाऊन का घरी? आम्ही घरी जाऊ नाही का बरं? घरी जाऊन का? ए रुदू, बाबा बाबा बाबा. हे बघा कसं उठवत आहेत तर आपल्या पप्पाला. आता सध्या 5-10 मिनटं ते झोपतून म्हणतात, कारण त्यांना झोप येत आहे. ट्रक येणं जाणं चालूच आहे रस्त्यातून. आकू आला, आकू आले का रे बा? रुद्रा, आकू आले का? आकू आले, आकू आकू आलेले आहेत. तर आता इथं मस्तपैकी रुद्राचे पप्पा उठलेले आहेत, ते फ्रेश होत आहेत, पाणी वगैरे तोंड वगैरे धुत आहेत. रुद्र इथं त्यांना बघत आहे, बघू शकता. रुद्रा, पापा कुठे आहेत? पप्पा कुठे आहे? पप्पा कुठे आहे?
बॉटल दे.
बाबू, तो पाणी प्यायचंच होतं ना? रुदू, इथं थांबलो आहो ना आम्ही. हायवे आहे. तर आम्ही इथं थांबलेलो आहोत कारण गाडीला रिझर्वेशन करायचं आहे. खूप जास्त गरम टेम्परेचर झालेलं आहे त्यामुळे. तर ब्लॉगिंग एंडिंगपर्यंत थांबून राहा आणि नक्की पूर्ण ब्लॉग एंडिंगपर्यंत बघा.